नमस्कार सर्वांना, माझं चॅनल monetise झालेलं आहे. नमस्कार, माझं चॅनल monetise झालेलं आहे. आता मी मॉनिटायझेशन ऑन करून दाखवत आहे. अर्न फ्रॉम टर्न ऑन म्हणायचं. त्यानंतर असं दिसेल accept terms and condition, accept म्हणायचं. त्यानंतर पुढे जाऊन नेक्स्ट म्हणायचं, monitise ऑल म्हणायचं. त्यानंतर असं पुढं सरकत जाईल. पुन्हा बरेच सेटिंग्स आहेत, शॉर्ट फीड ॲड, मेंबरशिप. आता हे मी पाहत आहे, हे बघा ग्रीन कलरचं डॉलरचं बटन आलेलं आहे, म्हणजे मॉनिटायझेशन ऑन झालेलं आहे. त्यानंतर आता शॉर्ट फीड ॲड्स हे ऑन करतो. ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन म्हणायचं, ॲक्सेप्ट म्हणायचं, सरकायचं पुढं, लास्टला क्लिक करायचं, ॲक्सेप्ट म्हणायचं. आता मी चेक करून पाहतो, शॉर्टमध्ये चेक करत आहे, काहीच झालेलं आहे, काहीच होऊ लागलेलं आहे. जरा वेळ घेतं शॉर्ट बरेच असल्यामुळं. आपण पाहिलं की मोठे व्हिडिओ जे आहेत त्याचं झालेलं आहे मॉनिटायझेशन ऑन. अशा प्रकारे आपण मॉनिटायझेशन ऑन करू शकता. धन्यवाद सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपल्या सपोर्टमुळे हे शक्य.